विशेषतः आपण जो काही एक या ठिकाणी दुग्ध व्यवसायाचा विकास करण्याचा प्रयत्न करतो, याचा जो पहिला टप्पा आहे हा अत्यंत यशस्वी झालेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा विस्तार आपण करतो आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी निश्चितपणे याचा लाभ घ्यावा. आता एकोणीस जिल्हे हे आपण याच्यामध्ये समाविष्ट केले आहेत. दीडशे कोटी रुपये आपण या प्रकल्पाला दिलेले आहेत, ज्यातनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जोडधंदा करण्याची एक संधी प्राप्त होते. Udgir मधलं जे दूध भुकटी केंद्र आहे ते देखील आपण पुनरुज्जीवित करतोय. अनेक वर्षापासून ते बंद होतं. जवळपास शंभर कोटी रुपये हे आपण त्याला देतोय आणि ते पुनरुज्जीवित झाल्यामुळे आमच्या दुधाला चांगला भाव मिळण्याकरता त्याचा फायदा होईल आणि पुढच्या काळात दुधापर्यंत नाही तर उपपदार्थांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त पैसा कसा कमवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न.